नमस्कार, मी Nitin Mirajkar. आमच्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आजच्या भागात आपण पाहणार आहोत कर्नाटक विधानसभा निवडणुकीपाठोपाठ लोकसभेला देखील लिंगायत समाजाचा भाजपला झटका. म्हणजे लिंगायत समाज हा भाजपपासून का दूर जातोय, तर या आजच्या भागात आज संपूर्ण असं विश्लेषण याबद्दल पाहणार आहोत. 12व्या शतकात महात्मा बसवेश्वर यांनी लिंगायत धर्माची स्थापना केली. समाजातील जाती रूढी किंवा कर्मकांड असेल किंवा ज्या सामाजिक विषमता होत्या त्या नष्ट करण्यासाठी महात्मा बसवेश्वर यांनी पुढाकार घेऊन लिंगायत धर्माची स्थापना केली. तर लिंगायत धर्माच्या मान्यतेबाबत अजूनही लिंगायत समाजाचा गेल्या कित्येक वर्षापासून अजूनही लढा चालू आहे. लिंगायत समाजाच्या मदतीने कर्नाटकमध्ये म्हणजे दक्षिणेमध्ये भाजपनं पहिल्यांदाच दक्षिणेत त्यांची राज्यात एका सत्ता मिळवली. 2008 साली त्यावेळी येडियुरप्पा, BS Yediyurappa जे ज्येष्ठ नेते आहेत भाजपचे, त्यांच्या नेतृत्वाखाली कर्नाटकमध्ये भाजपनं पहिल्यांदाच भगवा फडकवला होता. पूर्ण भारतामध्ये पाहायला झालं तर लिंगायत समाजाचं प्राबल्य हे कर्नाटकमध्ये सर्वात जास्त आहे. म्हणजे जवळपास 24% तेथील लोकसंख्येच्या लिंगायत समाज आहे. 24%च्या जर हिशोब पकडला तर जवळपास 1 कोटी 60 लाख इतकी लोकसंख्या त्यांची आहे. त्या खालोखाल महाराष्ट्रामध्ये देखील त्यांचं प्राबल्य आहे. महाराष्ट्रामध्ये जवळपास 70 लाख इतकी लोकसंख्या आहे. म्हणजे लोकसंख्येच्या 6% त्यांची संख्या मानली जाते. त्याचं प्राबल्य खास करून मराठवाडा व पश्चिम महाराष्ट्रातील काही जिल्हे इथं बघायला मिळतं. त्याचबरोबर त्या खालोखाल तेलंगणामध्ये देखील जे कर्नाटकच्या बाँड्रीवरचे जे 1-2 जिल्हे आहेत, म्हणजे झहीराबाद असेल किंवा मेडक असेल, इथे देखील लिंगायत समाज आहे बऱ्यापैकी. तिथे जवळपास 4% लोकसंख्या तेलंगणामध्ये आहे, म्हणजे 15 ते 16 लाख इतकी लोकसंख्या आहे. म्हणजे जगभरात मिळून जवळपास 5 कोटी इतकी लोकसंख्या लिंगायत समाजाची आहे. कर्नाटकमध्ये आत्तापर्यंत एकूण 9 मुख्यमंत्री हे लिंगायत समाजाचे झाले आहेत. त्यापैकी 6 काँग्रेस, जनता दल सेक्युलर असेल किंवा आणि 3 भाजपकडून झालेले आहेत. निजलिंगप्पा असतील, BD Jatti असतील, कांती असतील, SR Bommai, Virendra Patil, Yediyurappa असे दिग्गज नेते लिंगायत समाजाचे होऊन गेलेले आहेत. तर महाराष्ट्रामध्ये जर बघायचं झालं तर केंद्रीय गृहमंत्री माजी शिवराज पाटील चाकूरकर असतील किंवा माजी मंत्री विनय कोरे असतील, 6 वेळा निवडून आलेले आमदार दिलीप सोपल असतील, त्यानंतर माजी केंद्रीय मंत्री रत्नाप्पाण्णा कुंभार असतील, असे बरेच दिग्गज महाराष्ट्रामध्ये देखील होऊन गेले. तर तेलंगणामध्ये माजी खासदार बीबी पाटील हे एकच नाव तिथं आहे. 1990 नंतर भाजपनं लिंगायत समाजाला आपल्याकडे खेचण्याचा प्रयत्न केला. त्यानुसार बरेच लिंगायत समाज बांधव हे RSS असेल किंवा भाजप, जनसंघ या विविध संघटनांच्या माध्यमातून त्यांचं कार्य चालू केलं, सामाजिक राजकीय. व 1990 2000च्या नंतर भाजपचा एक ट्रॅडिशनल वोट बँक म्हणून लिंगायत समाज पुढं आला. कर्नाटकमध्ये एकूण 28 लोकसभा मतदारसंघ आहेत. 28 पैकी 14 लोकसभा मतदारसंघामध्ये लिंगायत समाजाचा प्रभाव आहे. त्यापैकी 9 लोकसभा मतदार असे आहेत की जिथं जवळपास 20%हून अधिक लिंगायत समाजाचं मतदान आहे. तर महाराष्ट्रामध्ये 48 पैकी एकूण 6 लोकसभा मतदारसंघामध्ये प्राबल्य आहे. म्हणजे नांदेड, लातूर, सोलापूर, धाराशिव, सांगली आणि हातकणंगले इतक्या लोकसभा मतदारसंघामध्ये त्यांचं प्राबल्य आहे. त्यापैकी हातकणंगले सोडला तर इतर 5 ठिकाणी 15%पेक्षा जास्त लिंगायत समाज तिथं एकूण मतदानाच्या आहे. तर तेलंगणामध्ये झहीराबादमध्ये त्यांची संख्या लक्षणीय आहे. यामध्ये आता आपण लोकसभा जे मतदारसंघ आहे जिथं लिंगायत समाजाचं प्राबल्य आहे ते स्क्रीनवर आपण आकडे पाहू शकतो, जिथं 15%पेक्षा जास्त लिंगायत समाज आहे. तर कर्नाटकमध्ये असे एकूण 9 मतदारसंघ आहेत. त्यापैकी चिकोडी मतदारसंघ जो आहे तिथं 2019ला BJP विजयी झाली होती, तर 2024 साली तिथे काँग्रेस विजयी झाली. म्हणजे 2024मध्ये तिथं अण्णासाहेब जोल्ले हे उमेदवार होते भाजपचे, तर काँग्रेसकडून जारकीहोळी, प्रियांका जारकीहोळी या सतीश जारकीहोळी यांच्या कन्या या उमेदवार होत्या. तर जारकीहोळी या ST समाजाच्या म्हणजे संख्येनं कमी, त्याचबरोबर ST समाज लिंगायत समाज नसून देखील त्यांनी लिंगायत उमेदवार अण्णासाहेब जोल्ले यांचा असं दारुण असा पराभव केला. तर विजापूरमध्ये 2019ला BJP होती, 2024ला देखील BJP झाली. गुलबर्ग्यामध्ये 2019ला BJP होती, तिथं यंदा काँग्रेस विजयी झाली. तो काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांचा मतदारसंघ आहे. तर बिदरमध्ये BJP होती 2019ला, 2024ला काँग्रेस विजयी झाले. बेळगावमध्ये 2019ला BJP विजयी होती, 24ला देखील तिथं BJPच आली.
कोप्पलमध्ये BJP 2019ला विजयी झाली होती, तर यंदा 2024ला काँग्रेस विजयी झाली. धारवाडमध्ये 2019ला BJP होती, तर 2024ला प्रल्हाद जोशी यांच्या वैयक्तिक करिश्म्यामुळे पुन्हा एकदा BJP आली. हावेरीमध्ये 2019ला BJP होती, तिथं देखील बसवराज बोम्मई यांच्या करिश्म्यामुळे 2024ला BJP विजयी झाली. तर देवनागरीमध्ये BJP 2019ला होती, तर तिथं 24ला काँग्रेस विजयी झाली. तर maharashtraत बघू शकता, maharashtraत एकूण 5 लोकसभा मतदारसंघ आहेत. त्यामध्ये पहिला आहे लातूर, तिथं 2019ला भाजप विजयी झाली होती, तर 24ला तिथं काँग्रेस विजयी झाली. नांदेडमध्ये 2019ला भाजप विजयी झाली होती, तर 2024ला देखील तिथं एक उलटापालट झाली, काँग्रेस विजयी झाली. धाराशिवमध्ये ओमराजे निंबाळकर होती, त्यांनी आपली सीट कायम राखली शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे. तर सोलापूरमध्ये 2019ला BJP होती, म्हणजे तिथे कंटिन्यू 2 टर्म BJPच्या 3 टर्म BJP निवडून आली होती, 9ला आणि 14ला आणि 19ला. तर तिथं 24ला प्रणिती शिंदे निवडून आल्या काँग्रेसच्या. तर सांगलीमध्ये देखील गेल्या 2 टर्मपासून BJP होती, तर तिथं देखील बदल बघायला मिळाला, अपक्ष उमेदवार विशाल पाटील निवडून आले. तर तेलंगणामध्ये 2019ला झहीराबादमध्ये BRS होती, तर 24ला तिथं काँग्रेस म्हणजे लिंगायत समाजाचेच ते खासदार आहेत शेटकर म्हणून, ते निवडून आले. म्हणजे एकूण 15 लोकसभेच्या जागांपैकी 4 ठिकाणी भाजप आली फक्त, NDA व इंडिया आघाडीला तब्बल 11 जागा मिळाल्या. म्हणजे NDAला म्हणजे भाजपला तब्बल 9 जागांचं नुकसान झालं, तर इंडिया आघाडीला 9 जागांचा फायदा झाला. तर गेल्या 25-20 वर्षापासून जो एकेकाळचा कोर वोटर असणारा लिंगायत समाज का भाजपपासून दूर जातोय, तर याची कारणे आज पाहूया. यातलं पहिलं मुख्य कारण म्हणजे लिंगायत समाजाची गेल्या अनेक वर्षापासूनची मागणी होती की स्वतंत्र धर्म मान्यता मिळावी. म्हणजे 2013 साली ज्या प्रकारे जैन समाजाला स्वतंत्र धर्माची मान्यता मिळाली, त्याच पद्धतीनं लिंगायत समाजाची देखील मान्यता होती, मागणी होती. त्याप्रमाणे गेल्या अनेक 5-6 वर्षापासून जसे maharashtraमध्ये मराठा क्रांती मोर्चाच्या माध्यमातून मूक मोर्चे निघाले लाखोंच्या संख्येने, तसेच अलीकडच्या काळात माननीय मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली मराठा समाजाचा OBCमध्ये समावेश करावा यासाठी आंदोलन तीव्र होताना दिसत आहे. त्याच पद्धतीनं लिंगायत समाजाच्या माध्यमातून नांदेड असेल, लातूर, सोलापूर, सांगली, त्यानंतर कोल्हापूर, बेळगाव, विजापूर या भागात लाखोंच्या संख्येने मोर्चे निघाले होते. पण तरीसुद्धा भाजप प्रणित केंद्र सरकारने या मागणीला विरोध केला, कारण त्यांना भीती होती भाजप व RSSला की जवळपास 5 कोटी लोकसंख्या असलेला हा समाज हिंदू धर्मातून बाहेर जातोय, यामुळे हिंदूंची संख्या कमी होईल, तसेच जगभरात व देशभरात याचा अपप्रचार होईल अशी भीती भाजप व RSSला होती. त्यामुळे त्यांनी या मागणीला विरोध केला. याचं दुसरं कारण आहे की 2018 साली कर्नाटक विधानसभेमध्ये काँग्रेसचे तत्कालीन म्हणजे सध्याचे व तत्कालीन मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांनी केंद्रीय लोकसभेमध्ये शिफारस केली होती, लोकसभा ठराव मांडला होता विधानसभेतून की लिंगायत समाजाला स्वतंत्र आरक्षण धर्म मान्यता द्या म्हणून. तर यामुळे देखील लिंगायत समाज काँग्रेसच्या बाजूनं थोडं सॉफ्ट कॉर्नर आहे, कारण त्यांनी आपली मागणी जी आहे ती उचलून धरली होती सिद्धरामय्या यांनी. त्यामुळे देखील काँग्रेसकडं अलीकडच्या 6-7 वर्षात लिंगायत समाज झुकण्याचं कारणही मानलं जाऊ शकतं. त्याचबरोबर मागच्या विधानसभा निवडणुकीमध्ये राहुल गांधी यांनी अनेक लिंगायत मठांमध्ये भेटीगाठी घेतल्या होत्या व जे तेथील मठातले मठाधीश असतील, स्वामी असतील यांच्या भेटी घेऊन एक त्यांनी देखील एक लिंगायत समाजाच्या बाजूने आपण उभे आहोत असा मेसेज देण्याचा राहुल गांधी यांनी प्रयत्न केला. त्यामुळे देखील त्याचा एक चांगला फायदा काँग्रेसला झाला. ज्यावेळी सिद्धरामय्या यांनी कर्नाटक विधानसभेत ठराव मांडला त्यावेळी भाजपच्या वरिष्ठ नेत्यांकडून याला विरोध करण्यात आला. त्यामुळे माझ्या भाजप विरोधी खूपच उदासीन झाला. त्यानंतर तिसरं मुख्य कारण म्हणजे maharashtraत ज्याप्रमाणे नरेंद्र दाभोळकर असतील किंवा गोविंद पानसरे यांची हत्या करण्यात आली सनातनी लोकांकडून, त्याचप्रमाणे कर्नाटकमधील ज्येष्ठ साहित्यिक कलबुर्गी असतील किंवा गौरी लंकेश ज्येष्ठ पत्रकार यांच्या देखील कट्टरवादी लोकांनी हत्या करण्यात आली, कारण की ते लिंगायत समाजाचे जे संस्थापक होते महात्मा बसवेश्वर यांच्याबाबत प्रसार करत होते व लिंगायत धर्म मान्यतेबाबत लढा लढवत होते. याचा देखील लिंगायत समाज यामुळे देखील खूप म्हणजे ॲग्रेसिव्ह झाला किंवा कट्टरवादी किंवा भाजपवरती, भाजप प्रणित जे संघटना आहेत त्यांच्यावरती नाराज झाला. त्यानंतर चौथं कारण म्हणजे 2021 साली येडियुरप्पा मुख्यमंत्री असताना भाजपनं त्यांना मुख्यमंत्री पदावरून हटवलं. याचा देखील एक चुकीचा मेसेज लिंगायत समाजामध्ये गेला, कारण की आपल्या सगळ्यात मोठ्या नेतृत्वालाच भाजप संपवते की काय अशी भीती या समाजाला वाटू लागली.
त्यानंतर 2023च्या इलेक्शनमध्ये म्हणजे तिकीट वाटप सुरूच असताना माजी उपमुख्यमंत्री लक्ष्मण सवदी तसेच माजी मुख्यमंत्री जगदीश शेट्टर यांचं भाजपने अचानकपणे तिकीट कापलं व त्याचाही एक ऐन इलेक्शनच्या धामधुमीत एक चुकीचा मेसेज गेला व लिंगायत समाजाचं एकत्रीकरण होऊन पूर्णपणे तो भाजप विरोधी जाऊन काँग्रेसच्या बाजूने वळला. या संपूर्ण घटनाक्रमाची पडसाद फक्त कर्नाटकमध्येच नाही तर महाराष्ट्रात देखील म्हणजे या वेगवेगळ्या कारणांचे मी जे आत्ता सांगितलेली 5-6 प्रमुख कारणे होती त्याचे उमटले गेले. कारण की महाराष्ट्रामध्ये पण बघितला तर नांदेड तसेच उस्मानाबाद म्हणजे धाराशिव इथे वंचितकडून लिंगायत उमेदवार असून देखील लिंगायत मतदारांनी काँग्रेसच्या उमेदवारांना मतं दिली. सोलापूरमध्ये तर सोलापूर शहरातला व दक्षिण सोलापूर व आसपासच्या भागामधला अक्कलकोट वगैरे या तालुक्यातला लिंगायत बांधव हा ट्रॅडिशनल भाजपचा वोट बँक असून देखील यावेळी त्यांनी प्रणिती शिंदे यांच्या पाठीमागे म्हणजे काँग्रेसच्या पाठीमागे उभं राहण्याचं ठरवलं. तेच सांगलीमध्ये झालं, तेच चित्र लातूरमध्ये देखील झालं. कारण लातूरमध्ये देखील लिंगायत समाज हा खूप मोठ्या प्रमाणात आहे, म्हणजे क्रमांक 1चा मानला जातो तिथं त्या मतदारसंघामध्ये. तर उत्तर कर्नाटकमध्ये बघितला तर उत्तर कर्नाटकमध्ये देखील 9 एकूण जागा होत्या लोकसभेच्या, त्या 9च्या 9 जागा मागच्या वेळी 2019ला भाजप विजयी झाली होती. पण यावेळी मात्र काँग्रेसनं 5 ठिकाणी विजय मिळवला 9 पैकी, म्हणजे भाजपनं 5 जागा गमावल्या या 9 ठिकाणी जे लिंगायत समाजाचे प्राबल्य आहे तिथल्या. म्हणजे एकूण सर्व बघितलं ह्या गेल्या 7-8 वर्षापासून जे लिंगायत समाजाची धर्म मान्यतेसाठी जी आंदोलन किंवा लढा चालू आहे त्याला कुठंतरी विरोध केल्यामुळे असेल किंवा लिंगायत समाजाच्या शीर्ष नेतृत्वाला भाजपनं टार्गेट केल्यामुळे असेल, त्यांना सन्मानाचं पद न दिल्यामुळे असेल, या अनेक कारणामुळं जो ट्रॅडिशनल वोट बँक असलेला भाजप समाज होता, आपलं लिंगायत समाज होता, तो भाजपपासून दूर जाऊन काँग्रेसकडं व इंडिया आघाडीकडं वळलेला दिसला. तर आजच्या भागात आपण बघितला की लिंगायत समाजाने विधानसभा निवडणूक, कर्नाटक विधानसभा निवडणुकीपाठोपाठ लोकसभेत निवडणुकीत देखील भाजपला एक हिसका असा दिलेला आहे व का भाजपपासून तो दूर जातो याची कारणं आम्ही विस्तृतपणे आपल्यासमोर मांडली. तर आजचा भाग आपल्याला आवडला असेल तर हा व्हिडिओ लाईक करा, आपल्या सर्व व्हॉट्सॲप असतील किंवा फेसबुक ग्रुपवरती शेअर करा, तसेच आमचे चॅनल सबस्क्राईब करून सहकार्य करा ही विनंती. भेटूया पुढच्या भागामध्ये.